हॅलो, नमस्कार, शुभ संध्याकाळ मित्रांनो. रम्य अशा या संध्याकाळी तुमचं पुन्हा एकदा आपल्या YouTube चॅनलवरती मी स्वागत करतो. सो मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघता, ह्या झाडाच्या मागे ना खूप सुंदर असा सनसेट होतोय. तो आता या झाडांमुळे आपल्याला व्यवस्थित दिसत नाहीये, पण खूप छान सुंदर अशी ही संध्याकाळी आणि मस्त आता सनसेट होतो इथं. सो मी आत्ता आहे भोरमध्ये. सो आत्ताच्या व्हिडिओचं एकच कारण आहे मित्रांनो, ह्याच्यामध्ये मी तुम्हाला काही गोष्टींच्या अपडेट्स देणार आहे. म्हणजे आपण एक ॲमेझॉनवरून आपलं एक पार्सल मागवलं होतं, ते पार्सल आपलं आलेलं आहे. ते पार्सल मी तुम्हाला दाखवतो ते काय आहे ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली एक आता लवकरच एक मोठी trip येणार आहे. हार्डली आता 1-2 दिवसात आम्ही त्या tripवरती निघून जाऊ. म्हणजे जोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाहाल तोपर्यंत आपली trip सुरू झालेली असेल. सो त्या tripबद्दल पण माहिती सांगायची आहे. सो चला आपण आता शांतपणे खाली बसूयात आणि मी तुम्हाला संपूर्ण एक एक गोष्ट व्यवस्थित सांगतो. मित्रांनो, मी आत्ताच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपली साधारणपणे 4 ते 5 दिवसांची एक मोठी आता trip होत आहे. ह्या tripमध्ये साधारणपणे 8 ते 10 व्हिडिओज बनतील असा माझा अंदाज आहे. आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की ही trip आपली खूप एक्सायटिंग होणार आहे. खूप छान छान व्हिडिओज मी देण्याचा प्रयत्न करणार आहे, चांगला कॉन्टेंट बनवण्याचा मी प्रयत्न करणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. म्हणजे रूट मॅप सांगणार आहे, प्लस तिथं काय बघायचं, कशा गोष्टी, डे वाईज आयटनरी, या सगळ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. म्हणजे ऑब्व्हियसली मी सुरुवातीला जसं करतो, मी एक डिटेल्ड व्हिडिओ बनवतो प्रत्येक लोकेशनचे, प्रत्येक पॉईंटचे, आणि त्याच्यानंतर एक आपला एक डेडिकेटेड एक व्हिडिओ असतो की त्या एका व्हिडिओमध्येच मी तुम्हाला 2-3 दिवस 4 दिवसाची सगळी आयटिनरी सांगतो. पण तुम्ही डिटेल व्हिडिओ पण तितक्याच प्रेमाने, मी आत्मीयतेने बनवतो, तुम्ही प्रेमाने पाहता. आणि तसेच तुम्ही बाकीचे पण व्हिडिओ, सगळे व्हिडिओज पहा. सो बाय the way, आपला दुसरा एक जो व्हिडिओ होता ना, आपण आत्ता एक मागच्या आठवड्यात एक व्हिडिओ रिलीज केला होता की आपल्याला सुट्ट्या मिळाल्यात तर त्या सुट्ट्यांचं युटिलायझेशन आपण कसं करावं किंवा trip प्लॅनिंग कशी करावी, तेव्हा कोणत्या कोणत्या गोष्टी विचारांमध्ये घ्याव्यात. तर त्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद आला. कारण की मी असं का म्हणतोय, म्हणजे तुम्ही जर जाऊन पाहिलं तर त्या व्हिडिओजला व्ह्यूज पाहिजे तसे नाही मिळालेले, म्हणजे व्ह्यूज जास्त नाही आहेत, पण ज्या लोकांनी तो व्हिडिओ पाहिला ना त्या लोकांना तो व्हिडिओ नक्कीच आवडला आहे, तो कॉन्टेंट नक्कीच आवडलेला आहे. कारण की बऱ्याचशा लोकांनी मला पर्सनली मेसेज करून किंवा त्यांनी इंस्टाग्रामवर मेसेज करून, व्हॉट्सअपला मेसेज करून मला प्रतिक्रिया कळवली आहे की छान माहितीपूर्ण व्हिडिओ बनवला वगैरे वगैरे वगैरे. सो तुम्ही जरी अजून तो पाहिला नसेल तर नक्की पटकन जा, तो व्हिडिओ पहा, त्याच्यानंतर हा व्हिडिओ पाहायला पुन्हा या. सो आपण आता ह्या व्हिडिओला सुरुवात करूयात. ह्या व्हिडिओचा पर्पज मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं होतं की आपली एक trip आहे, त्या tripबद्दल मी आत्ता म्हणजे कुठे आहे काय ते सगळं आत्ता मी काही डिस्क्लोज करणार नाही आहे, त्यासाठी तुम्हाला पुढचा व्हिडिओ पाहायचा आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला एवढीच माहिती सांगतोय की आपली जी trip येणार आहे, असे भरपूर सारे व्हिडिओज येणार आहे, छान छान कॉन्टेंट येणार आहे. आणि त्याचसोबत आपल्याला एक आपल्याला इन the sense आपण ॲमेझॉनकडनं एक जे पार्सल मागवलेलं आहे ना, ते पार्सलसुद्धा आलेलं आहे. सो ते पार्सलसुद्धा अनबॉक्स करू आणि त्याच्याबद्दल देखील माहिती सांगतो. आणि जमलंच तर तुम्हाला एखाद दुसरी मी आपल्या tripबद्दलची काय म्हणतो आपण एक हिंट देऊन टाकतो. सो ह्या दोन गोष्टींसाठी हा व्हिडिओ आहे. सो मी आता आपल्याला ते पार्सल काय आलं ना ते आपण पहिलं बघूयात. चलो. येस, सो हे पार्सल आहे, म्हणजे तुम्हाला दिसतंय की नाही I don't know. आपण अजून एक छानसा काय तो जे काय ह्याचा उच्चार आहे I don't know, म्हणजे <laughs> स्पेलिंग तर खूप त्याचा हार्ड आहे. जायरोचा कॅमेरा मे बी तुम्ही जायरो म्हणू शकता. जायरोचा आपण आहे ना एक mike बनवलेला आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपला हा जो जुना mike आहे ह्याचा इथला जो कॉर्ड तुटला आहे जो आपण इथं अडकवतो, तर म्हणजे हा युजफुल तर आहे, आपण यूज करणार आहे ह्याला ॲज अ बॅकअप mike म्हणून आपण यूज करणार आहे. पण आता हा आपला प्रायमरी, आपला मेन mike असणार आहे. आणि ह्या माईकची म्हणजे मी चेक केलं ह्याची क्वालिटी वगैरे तर जबरदस्त आहे. सो आपण आता पटकन ह्या माईकवरती स्विच होऊयात आणि पुढच्या गप्पा ह्या माईकच्या थ्रू तुम्ही ऐका. येस, तो स्विच ऑन newmike. म्हणजे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला आवाज कसा येतोय. हा बघा, मी इथं लावलेला आहे तो mike. ह्याचा मला तरी ह्याचा रेडियस वगैरे खूप छान वाटला आणि ह्याला आपल्या जी अडकवण्याची पद्धत आहे ती पण आहे. सो आपण अजून एक गोष्ट अपग्रेड केलेली आहे की जी म्हणजे आपण mike घेतलेला आहे. आता त्या माईकचा आणि ह्या माईकचा काय फरक आहे हा तुम्हाला क्लिअरली जाणवत असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्लस लाईक करा यार मित्रांनो, एवढं सगळे कष्ट चालू आहेत, खर्च चालू आहे, म्हणजे ऑब्व्हियसली आहे, मला तर आवडतात ह्या गोष्टी म्हणून मी व्हिडिओज बनवतो आणि तुम्हालाही पाहायला आवडतात हेही मला चांगलं माहिती आहे. आणि आपले व्हिडिओज तर तुम्हाला तर माहितीच आहे की आणि ह्या tripमध्ये पण आहे ना आपले याच पद्धतीचे व्हिडिओज असणार आहेत. म्हणजे प्रत्येक लोकेशनची संपूर्ण माहिती, छान छान सिनेमॅटिक शॉट्स, त्याच्यानंतर डिस्टन्स, रस्ता, काय पाहायचं, कुठल्या वेळेला जायचं, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी किंवा आम्ही कुठं स्टे केला त्या सगळ्याची माहिती ह्या संपूर्ण तुम्हाला 4 ते 5 दिवसांमध्ये आम्ही जे काही शूट करणार आहोत, म्हणजे 8 व्हिडिओज होतील, 10 व्हिडिओज होतील, I don't know, या सगळ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला ती माहिती कळेल. त्यासाठी तुम्हाला ती संपूर्ण आपली सिरीज पाहिजे आहे, त्याची मी प्लेलिस्ट ऑब्व्हियसली क्रिएट करेन. ज्या बाकीच्या आपल्या प्लेलिस्ट आहेत त्या तुम्ही तोपर्यंत पाहून घ्या. आणि आणखी एक गोष्ट की जो मी आत्ता एका व्हिडिओचा उल्लेख केला होता, जो परवा मागच्या आठवड्यात आपण जो व्हिडिओ टाकला होता की बाबा सुट्ट्या मिळाल्या, tripचं प्लॅनिंग वगैरे, तो सगळा व्हिडिओ, तर त्या व्हिडिओमध्ये ना आपण महत्त्वाचे 3 पॉईंट्स घेतले होते. तर माझा असा विचार आहे, म्हणजे तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये पण सांगा आणि ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगितलं तरी चालेल.
त्या पॉईंट्सचे आहेत ना, म्हणजे एक एक पॉईंट घेऊन आहे ना मी सेपरेट सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. म्हणजे एका पॉईंटचा एक व्हिडिओ असा माझा plan आहे. सो ते तुम्हाला गोष्टी पाहिजे असतील तर त्या पण सांगा. तर म्हणजे त्याच्यामध्ये ना अजून आपण म्हणतो ना डीपमध्ये जाऊन अजून डिटेलमध्ये जाऊन मी तुम्हाला माहिती सांगणार की बाबा ह्या एका पॉईंटला धरून सगळ्या गोष्टी, म्हणजे एक फटाफट तुम्हाला एक्झाम्पल देतो. म्हणजे कुठं जायचं किंवा रूट plan, तो एक व्हिडिओ होईल. त्यानंतर सेकंड पार्ट म्हणजे हॉटेल हे कसं सर्च करायचं, कसं पाहायचं, ह्याचा एक डेडिकेटेड व्हिडिओ असणार. आणि थर्ड व्हिडिओ आपला असणार आहे तो ऑब्व्हियसली आपल्या ह्याचा लोकेशन्सचा, ते कसे फिरायचे किंवा आयटिनरी कशी plan करायची ना त्याच्याबद्दलचा एक. सो अशा काहीशा पॅटर्नमध्ये मी ती सिरीज बनवणार आहे. आणि ही आपली जी travel सिरीज आहे ती तर आता असणारच आहे. म्हणजे मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला म्हटलं तसं हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तोपर्यंत आम्ही त्या tripला निघून गेलेलो असेल. सो नक्की मित्रांनो लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. आपले 960 सबस्क्रायबरचा आकडा आता पोहोचलाय का पार झालेला आहे. आपल्याला लवकरात लवकर 1000चा टार्गेट करायचा आहे आणि आपला वॉच टाइम सुद्धा कंप्लीट होत आलेला आहे. सो ती पण एक चांगली गोष्ट आहे आणि आपले सबस्क्रायबर पण आपले 1000च्या पार झाले तर ती पण एक आनंदाची गोष्ट असणार आहे. आणि मित्रांनो व्हिडिओची रीच वाढवा जरा, तुम्ही व्हिडिओ पहा. म्हणजे आता हे जे व्हिडिओ आहेत ना किंवा मी जे trip प्लॅनचे जे मी व्हिडिओ सांगणार आहे ते, किंवा आता ते व्हिडिओ ना ॲज अ पॉडकास्ट म्हणून तुम्ही त्याला ट्रीट करू शकता. म्हणजे जस्ट तुम्ही हेडफोन लावा आणि व्हिडिओ म्हणजे मोबाईल साईडला ठेवून द्या, तुम्ही हेडफोनमध्ये ते माझा आवाज ऐका फक्त, कारण की तुम्हाला चांगला आवाज ऐकू यावा ना त्यासाठीच हा खर्च केलेला आहे. आणि कोणाला जर ह्याच्याबद्दल माहिती पाहिजे असेल ना तर मी नक्की सांगेल. बाय the way एकच मिनिट. ओके, सो ह्या बॉक्समध्ये काय काय आहे ना त्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो. म्हणजे या बॉक्समध्ये ना तुम्ही बघत असाल तर आपल्याला इथं दोन माईक्स आहेत, म्हणजे एक माझ्या हातात आहे, एक इकडं आहे. त्यानंतर एक C to USB type cable आहे आणि हे दोन क्लिप्स आहेत की ज्या आपण इथं लावू शकतो अशा. म्हणजे दोन माईक्स मी का घेतले असतील ह्याचं पण एक म्हणजे काय म्हणतात त्याला, ह्याच्या मागं पण एक लॉजिक आहे किंवा ह्याच्या मागं पण एक मी विचार केलेला आहे की इन फ्युचर कधी जाऊन आपल्याला कोणाचा इंटरव्ह्यू म्हणजे घ्यायचा असेल आपल्या चॅनलवरती, ऑब्व्हियसली ते travel रिलेटेड किंवा काही वेगळे विषय पण असू शकतात, माहीत नाही, म्हणजे आता माझं काहीच त्याच्यात ठरलेलं नाहीये. तर अशा कुठल्या प्रकारचे आपल्याला व्हिडिओज बनवायचे असतील ना तर त्यासाठी हे माईक्स उपयोगी पडतील, जेणेकरून आपण म्हणजे आपल्याकडे एक mike असेल आणि ज्या व्यक्तीचा आपण इंटरव्ह्यू घेणार आहे त्या पर्सनला सुद्धा आपल्याला हा mike देता येईल, जो सेकंडवाला mike येतो, आणि दोघांचाही ॲट अ टाइम चांगला आवाज रेकॉर्ड होईल आणि तुम्हाला ऐकायला खूप सोपं जाईल. सो हा त्याच्या मागचा विचार करूनच मी हा कॅमेरा ऑर्डर केलेला आहे. तुम्हाला जर ह्याची माहिती पाहिजे असेल तर मी ह्याचा सेपरेट असा व्हिडिओ असं नाही म्हणता येणार, पण मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी माहिती टाकेन, ह्याची लिंक पण देईल. आणि बघू आता, म्हणजे आत्ताशी हा पहिलाच व्हिडिओ ह्याच्यावरती मी शूट करतोय. आणि आपल्या आता पुढची सगळी जी travel सिरीज आहे ती पण ह्याच mike आपण करणार आहोत. सो ह्याचा बॅटरी बॅकअप किती आहे, क्वालिटी कशी आहे, त्यानंतर किती डिस्टन्सवरती आवाज रेकॉर्ड होतोय वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आपण टेस्ट करणार आहोत. त्याच्यानंतरच मी तुम्हाला सजेशन म्हणजे माझे रिमार्क्स देईन ह्याच्याबद्दलचे की हा वर्थ आहे का नाही, घ्यायचा आहे का नाही, किंवा ह्याची प्राइस किती आहे, हा ज्या प्राइसला मिळतो त्या प्राइसला आपण म्हणजे ह्याला घेऊ शकतो, एवढा खर्च करू शकतो वगैरे, या सगळ्या गोष्टी. कारण की मी पहिल्या सगळ्या गोष्टी टेस्ट करत असतो आणि मगच तुम्हाला सांगत असतो. Okay, that's the whole story. आता तुम्हाला परत एकदा मी रिपीट करतो दोन वाक्य. पहिली गोष्ट म्हणजे आपण हा जो mike मागवला तो दाखवायचा होता. दुसरी गोष्ट, आपली एक मोठी trip आहे, त्या tripची अनाउन्समेंट, त्या tripचं म्हणजे तुम्हाला माहिती असावं की आता काय आपल्या चॅनलवरती पुढच्या गोष्टी, तर त्यासाठी हा एक व्हिडिओ होता. तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली सिरीज नक्की कंटिन्युअसली पाहत राहा. कारण की यावेळेस ना माझा अजून एक तुम्हाला प्रॉमिस आहे की प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला 2 ते 3 दिवसाच्या गॅपनी प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. आणि माझ्या दृष्टीने मी पुरेपूर शूट करण्याचा प्रयत्न करतो, एडिट करण्याचा, ऑन the time edit करण्याचा प्रयत्न करतोय. सो माझं सगळं एवढं डेडिकेशन चाललंय, तर तुमचा पण सपोर्ट पाहिजे, तुमचा पण लाईक पाहिजे. आणि माझं इथं इंस्टाग्रामचं मी पेज दाखवतो, इंस्टाग्रामवरती फॉलो करा, कारण की इंस्टाग्रामवरती तुम्हाला लाईव्ह अपडेट्स मिळतील, छान छान रील्स पाहायला मिळतील. मी तर कंटिन्युअसली ऑन the गो जेव्हा माझा travel चालू असतो ना तेव्हाच मी स्टोरीज टाकत असतो. सो त्या सगळ्या तुम्हाला माझ्या इंस्टाग्राम पेजवरती पाहायला मिळतील. सो इंस्टाग्रामला फॉलो करा. आणि अजून एक गोष्ट आहे, अजून एक थांबा एक मिनिट वेट, म्हटलं परत एकदा जरा अँगल चेंज करावा, त्याच त्याच अँगलमध्ये तुम्हाला बडबड ऐकून कंटाळा येईल. सो आणखी एक गोष्ट अशी आहे मित्रांनो की मी जी तुम्हाला म्हणलं ना, आपले आत्ता जेवढे काही व्हिडिओ झालेले आहेत ते सगळे आपण मोबाईलवरती शूट केलेले आहे, किंवा आपल्याकडं जो मोबाईल आहे म्हणजे आपला आहे OnePlus 10R आपल्याकडं फोन आहे, त्या फोनवरतीच आपण सगळं शूट करतो, त्याच्यावरच एडिटिंग करतो. आधी मी लॅपटॉपमध्ये करत होतो, पण लॅपटॉपमध्ये त्या ॲपमध्ये ना खूप इश्यूज यायचे, म्हणजे व्हिडिओ रेंडरिंगला म्हणा किंवा ह्या सगळ्या गोष्टी, तर त्याच्यामुळे आपण मोबाईलवरच ह्या सगळ्या गोष्टी करतोय. सो त्याच्यामुळे ना मला म्हणजे क्वालिटीशी थोडं कॉम्प्रोमाइज करावं लागतं, म्हणजे मनात नसताना सुद्धा आहे ना आपल्याला क्वालिटीशी थोडं कॉम्प्रोमाइज करावं लागतं. तरी पण मी चांगल्या क्वालिटीचे व्हिडिओज बनवण्याचा, म्हणजे 1080p आता बऱ्याच लोकांना माहीत असेल, 1080p या रेशोमध्ये मी व्हिडिओ एडिट करण्याचा प्रयत्न करतो. तर आपले आत्तापर्यंतचे सगळे व्हिडिओ तसेच आहेत, त्याच्या खाली क्वालिटीवर आपण एकही व्हिडिओ आत्तापर्यंत शूट केलेला नाही आहे. सो ती पण गोष्ट इन फ्युचर कधी जर मला वाटली तर ती पण गोष्ट आपण इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे कॅमेरा घेण्याचा, ऑब्व्हियसली गोप्रोच्या किमती तुम्हाला माहिती आहेत. सो गोप्रो जर आपल्याला घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला कमेंट करावी लागेल, त्यासाठी तुम्हाला सपोर्ट करावा लागेल. Support in the sense like, share, subscribe, एवढ्या तीनच गोष्टी आहेत आणि त्या तुमच्यासाठी फ्री आहेत, पण आमच्यासारख्या यूट्यूबरसाठी ही खूप महत्त्वाची गोष्ट असते. आणि माझं असं म्हणणं नाही आहे की तुम्ही मला सपोर्ट करा, माझेच व्हिडिओ बघा. तुम्ही कुठल्याही मराठी यूट्यूबर्सचे पहा, कुठल्याही यूट्यूबर्सचे व्हिडिओ पहा, प्रत्येक यूट्यूबर्सचं हेच पॉईंट ऑफ व्ह्यू असतो की त्यांना फक्त लाईक, शेअर, सबस्क्राईब पाहिजे असतं. बाकी तुमच्याकडनं त्यांची काही अपेक्षा नसते. म्हणजे पेड प्रमोशन्स वगैरे हे तर मिळतील आता, यानंतरच्या गोष्टी आहेत. हे अजून तरी आपल्या नशिबात अजून तरी ह्या गोष्टी नाही आहेत. पण जेव्हा कधी ह्या गोष्टी येतील त्यावेळेस ऑब्व्हियसली मी त्या तुम्हाला सांगणारच आहे. आणि ॲज अ ब्रँड सोबत काम करणं हे कसं असतं, काय असतं, हे मला काहीच गोष्टी माहिती नाही आहेत. सो ते सगळं शिकायचं आहे. भरपूर साऱ्या गोष्टी आपल्याला आत्मसात करायच्यात. आणि ब्रँडसोबत काम करणं, मग मार्केटिंग वगैरे, म्हणजे आपल्या व्हिडिओजमध्ये त्यांची ॲडव्हर्टाईज करणं, या सगळ्या गोष्टी आपण करणार आहे, पण त्या आपल्या पद्धतीने करणार. ऑब्व्हियसली आपण त्यांच्याशी ह्या सगळ्या गोष्टी बोलणार आहे की बाबा आम्ही travel रिलेटेड कंटेंट बनवतो, आम्ही ह्याच पद्धतीचे व्हिडिओज बनवतो, तर तुमचं प्रोडक्ट किंवा तुमचं मार्केटिंग हे त्याच पद्धतीने केले जाईल, आउट ऑफ the way जाऊन कुठल्याही गोष्टी केल्या जाणार नाहीत. सो ठीक आहे, तुम्ही <laughs> म्हणजे आता मी एक आवाहनच करून टाकतो की ह्या माध्यमातून जर तुम्हाला माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा असला तर तुम्ही इंस्टाग्रामला मला पिंग करू शकता. त्याच्यानंतर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये म्हणजे चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी माझा ईमेल ID mention आहे, तुम्ही मला मेल करू शकता, मी 100% त्याच्यावरती रिप्लाय करीन. आणि बाकी काही तुमचे सजेशन ते तर तुम्हाला माहितीच आहे. सजेशन्स, तुमच्या कमेंट्स या सगळ्या मी वाचतो, या सगळ्या मी आत्मसात करतो. माझी काही चूक असेल तर तीही तुम्ही मला पोलाइटली सांगू शकता, ती मी ॲक्सेप्ट करतो, ती मी सुधारण्याचा प्रयत्न करतो पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ऑब्व्हियसली मी पॉझिटिव्हलीच घेतो. एका कुठल्या तरी व्हिडिओवरती एक कमेंट आली होती, मला आता त्यांचं नाव आठवत नाहीये, तर त्यांनी अशीच एक कंप्लेंट नाही म्हणता येणार, पण एक सूचना केली होती, एक सजेशन दिलं होतं की मित्रा असं नाही असं कर किंवा तसं नाही तसं कर. तर ह्या गोष्टी ऑब्व्हियसली मी पॉझिटिव्हली घेतल्या, मी त्यांना रिस्पॉन्स पण तसाच केला, ओके सर मी नक्की प्रयत्न करेन, पुढच्या वेळेस मी सुधारण्याचा प्रयत्न करेन वगैरे वगैरे. आणि ती गोष्ट मी सुधारण्याचा प्रयत्न केला आहे. आता तुम्ही जर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही जो पॉईंट आउट केला होता तो पॉईंट करेक्ट झालाय का नाही हे पण मला सांगा. कारण की नसेल झाला तर मी परत एकदा त्याच्यावरती काम करेन. कारण की आपली चूक सुधारण्यात काही चूक आहे किंवा ते असं इगोइस्टिक वगैरे त्या गोष्टी आहेत असं मी मानत नाही. So that's the whole story. आता जास्त व्हिडिओ खेचत नाही, पुढच्या tripसाठी नक्की व्हिडिओ पहा. पुढचा व्हिडिओ डायरेक्टली आपला पहिला जो आपला काय म्हणतात त्याला, श्री स्टाईल जो पहिला व्हिडिओ असतो ना कुठल्याही सिरीजचा, तसाच असणार आहे. पुणे टू त्या डेस्टिनेशन पर्यंतचा direct highway to highway informative video, plus सगळी माहिती, रस्त्याची स्थिती, कुठला टर्न घ्यायचा, कुठं नाश्ता करायचा, कुठं जेवण करायचं, किती किलोमीटर्स, किती वेळ लागतो वगैरे वगैरे. तो आपला एक चांगला डेडिकेटेड व्हिडिओ असणार आहे. आणि सेकंड व्हिडिओपासून आपण त्या लोकेशन्स फिरणार आहोत, त्या सगळ्याचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Okay, tata, bye bye. I am Shree signing off.